नमस्कार, मी वैष्णवी कुलकर्णी, कर्मवीर न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण आज आलेलो आहोत कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे. तर आपल्यासोबत आहेत कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील शारीरिक शिक्षण शिक्षक अनिल परमार सर. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर, कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे?
नमस्ते. तर आज आंतरशालेय तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेचा आज आपण स्पर्धा चालू आहेत आपल्या मैदानावरती. या स्पर्धेमध्ये आपल्या तालुक्यातील सर्व शाळेतील 14 वर्ष, 17 वर्ष, 19 वर्ष या वयोगटातील मुलं व मुली यांच्यासाठी धावण्याच्या स्पर्धा जे काय आहेत त्या स्पर्धा आहेत. यामध्ये 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 3000 मीटर व रिले या स्पर्धा आहेत. यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आपल्याही महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत 17 वयोगट व 19 वयोगटामध्ये. तर यातील जी मुलं जिंकली जातील ती मुलं वरती आपल्या जिल्हास्तरीय लेवलला खेळणार आहेत आंतरशालेय स्पर्धेमध्ये. या शासकीय स्पर्धा आहेत, त्यामुळं यामध्ये जे नियोजन आहे ते जे आपले तालुका क्रीडा असोसिएशन आहे त्याचे जे अध्यक्ष आहेत Mohan Yadav sir, Chetan Dhanawade sir, Abasaheb Navale sir, हे सर करत आहेत. व आपण पाहत असाल, जर आपण बाहेर जाऊन पाहिलं तर मुलं खूप चांगल्या चुरशीने पळत आहेत. ग्रामीण भागातील मुलं आपण पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीने कॉम्पिटिशन देत आहेत वेगवेगळ्या स्तरावर जाऊन. तर या मैदानी स्पर्धा आहेत, आपण ही जाऊन या पाहिल्या पाहिजेत.
विद्यार्थ्यांचा काय प्रतिसाद आहे? म्हणजे तुम्हाला जेवढं आउटपुट पाहिजे होतं तेवढं तुम्हाला मिळालं का स्पर्धा आयोजित करून? किंवा त्यांना जसं तुम्ही म्हणला की आपण फक्त त्यांना मैदान दिलं, तर काय प्रतिसाद भेटला तुम्हाला?
हो, आपला जो ट्रॅक आहे 400 मीटर ट्रॅक हा खूप चांगला आहे. तालुक्यातील हा एकमेव ट्रॅक आहे जो चांगल्या पद्धतीने आहे. इथं जे स्पाईक आहेत, मुलं जी स्पाईक घालून पळतात ते स्पाईक व्यवस्थित पद्धतीने चालत आहेत. आपण तो लास्ट इयरलाच रिपेअर केला आहे. त्यामुळं इथं जे मुलं आहेत त्या मुलांना धावण्यासाठी जी योग्य जागा आहे, योग्य ट्रॅक आहे, तो आपल्याकडे स्टँडर्ड ट्रॅक आहे. आणि लास्ट इयर पाहता आपण ह्या वर्षी आपण जर पाहिलं तर मुलांचा प्रतिसाद खूप चांगला आहे व जे पार्टिसिपेशन लेवल आहे ती खूप वाढलेली आहे. व मुलीही गतवर्षी ज्या मुली कमी प्रतिसाद होता तर आत्ता खूप साऱ्या मुलींनी पार्टिसिपेट केलेलं आहे शाळेतील आणि ते जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत.
आजच्या तरुण पिढीला तुम्ही खेळाबद्दल काय सांगाल? म्हणजे खेळाचं महत्त्व त्यांना कसं पटवून द्याल?
तर आपण पाहत आहात, लॉकडाऊननंतर जर पाहिलं तर आपण खूप सारी मुलं मुली जे आहेत मोबाईलचा खूप जास्त उपयोग करत आहेत. रील्स बनवणे किंवा सोशल मीडियावर खूप साऱ्या वेळ ॲक्टिव्ह राहणे, यामुळे त्यांचा शारीरिक व मानसिक त्यांची तंदुरुस्ती आहे, सुदृढता आहे, ती टिकून राहत नाही आहे. तर सर्व खेळाडूंनी किंवा जे खेळाडू नाही आहेत, ज्यांनी कोणता खेळ निवडलेला नाही आहे, त्यांनी स्वतःची तंदुरुस्ती ठेवण्यासाठी शारीरिक व मानसिक त्यांनी मैदानावरती दररोज आलं पाहिजे. किमान आठवड्यातून 3 दिवस तरी शारीरिक जे तंदुरुस्तीचे व्यायाम त्यांनी केले पाहिजेत. याचा परिणाम त्यांना भविष्यात खूप चांगला होणार आहे. जर आपण दररोज मैदानावरती आले तर आपल्या आहारावरती, आपल्या शरीर संघटना म्हणजे आपलं वेट जास्त न वाढणे किंवा आहार योग्य जाणे ह्याच्यावरती परिणाम होत असतो. जर आपण पाहत असाल तर आत्ता कमी वयात मुलांना हार्ट अटॅक येत आहेत, शुगरचे BP शुगरचे प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. न्यूजला आपण कंटिन्यू पाहत आहात, 17 वर्षा मुलाला, 14 वर्षा मुलाला, मुलीला हार्ट अटॅकचे येत आहेत व न्यूजला कंटिन्यू तेच न्यूज चालले आहेत. तर याच्यासाठी पालकांनी यात सहभाग घेऊन आपल्या स्वतःच्या पाल्याला मैदानावरती दररोज पाठवलं पाहिजे. किमान त्यांनी रनिंगसाठी किंवा जे एक खेळ आयुष्यात एक खेळ कोणता तरी खेळला पाहिजे. जसं फुटबॉल आहे आपल्याकडे इझिली अवेलेबल होणार, क्रिकेट आहे, जसे खो खो, कबड्डी जे कमी खर्चाचे खेळ आहेत, यातील मुलांना त्यांनी पाठवलं पाहिजेत व त्यांचा सहभाग जर त्यांना कॉम्पिटिशनला उतरवायचं नसेल तर स्वतःच्या तंदुरुस्तीसाठी त्यांनी त्या मुलांना मैदानावरती दररोज पाठवलं पाहिजे.
जसं तुम्ही म्हणाला सर की तालुकास्तरीय क्रीडांचं आयोजन केले, तर महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे का तालुकास्तरीयसाठी?
हो, आपल्या महाविद्यालयात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण प्रत्येक स्पर्धेमध्ये, प्रत्येक इव्हेंटमध्ये दोन दोन मुलं आहेत. जसं 100 मीटरमध्ये दोन मुलं, 17 वर्ष, 19 वर्ष दोन मुलं, अशी मुली, असे खूप चांगले पार्टिसिपेशन आपलं आहे व ते मुलं खूप चांगल्या लेवलचे ॲथलीट आहेत, त्यामुळे ते जिंकण्याची शक्यता खूप चांगली आहे.
धन्यवाद. कॅमेरामन अमोल मानेसह मी वैष्णवी कुलकर्णी, कर्मवीर न्यूज, पंढरपूर.